चला बघा, आता आपल्याला शिकायचंय कोन आणि कोनांचे प्रकार. कोनांचे प्रकार किती आहेत माहिती आहे? कोन कशाला म्हणायचं? कोन कशाला म्हणायचं? जेव्हा ज्या दोन किरणांचा एकच शिरोबिंदू आहे, म्हणजे शिरोबिंदू त्यांचा एकच आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ मी इथे एक किरण काढला आणि इथे एक किरण काढला, या दोनही किरण एकाच बिंदूतून निघलेली आहेत, शिरोबिंदू त्यांचा एकच आहे, यांच्या आधी का एकच आरंभ बिंदू, शिरोबिंदूलाच काय म्हणलं जातं? आरंभ बिंदू असं पण म्हणतात. असणाऱ्या दोन भिन्न किरणांमध्ये जो अंतर्भाग असतो त्याला म्हणतात कोन. याच्यामधला जो अंतर्भाग आहे या अंतर्भागाला काय म्हणायचंय? कोन. कोन कळालं? ज्यांचा आरंभ बिंदू एकच आहे आणि दोन भिन्न किरण आहेत, यापासून यांच्या मधला जो अंतर्भाग आहे त्या मधल्या अंतर्भागाला म्हणतात कोन. आता कोन कळाला? कोणांचे प्रकार किती शिकले बरं तुम्ही? कोण किती येतं? कोण कोणाचे प्रकार? कोण कोण? काटकोन, हा बरोबर सांगताय. लघु कोन बरोबर आहे, विशाल कोन, अजून एवढेच आहेत ना? आपल्या काळात तीनच होते. आता कोणांचे प्रकार किती येत? 7. किती येत? 7. तुम्ही तीनच प्रकार शिकलेले आहेत, आम्ही तीनच प्रकार शिकलो होतो. आता बघा 7 कोण कोणते? एक झाला शून्य कोन, ज्याला झिरो अँगल किंवा नल अँगल म्हणतात. नल अँगल किंवा झिरो अँगल. तो कसा आहे? तर इथं बघा शून्य कोन कसा काढला जाणार? हा एक रेषाखंड आहे, याच्यावर दुसरा एक रेषाखंड काढला मी, इथलं अंतर हे काय आहे? ज्या वेळेस एका रेषाखंडावर दुसरा रेषाखंड आहे, आवाज कोणाचा येतोय? एका रेषाखंडावर दुसरा रेषाखंड आहे, त्यावेळेस काय म्हणायचं त्याला? झिरो, नल अँगल किंवा झिरो अँगल. झिरो अँगल असा दाखवला जातो. ओके, म्हणजे शून्य कोन, याला माप याचं शून्य आहे. आता लघु कोन, लघु कोन कशाला म्हणायचं? ज्या कोनाचं माप 90 अंशापेक्षा कमी असतं त्याला म्हणायचं लघु कोन. म्हणजे आता आपलं 90 अंशापेक्षा कोन जो कमी आहे त्याला आपण म्हणणार आहेत, म्हणजे हा 60 अंशाचा असला हा असणारे लघु कोन. शून्यपेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी असा जो कोन आहे त्या कोनाला म्हणायचंय लघु कोन. ओके, बर, पुढचा राईट अँगल, यालाच आपण म्हणतो काटकोन, जो करेक्ट 90 अंशाचा असतो. म्हणजे जसा करेक्ट 0 अंशाचा नल अँगल किंवा झिरो अँगल, 0 ते 90 लघुकोन, करेक्ट 90 अंशाचा काटकोन, याला काय म्हणायचंय? काटकोन म्हणायचंय, राईट अँगल म्हणायचं. आता 90 पासून जास्त आणि 180 पेक्षा कमी त्याला काय म्हणायचंय? विशाल कोन. 90 पेक्षा जास्त 180 अंशापेक्षा कमी या कोणाला म्हणायचं? म्हणजे बघा असा कोन जो असतो त्याला काय म्हणायचंय? विशाल कोन. 110 अंश हा कोण आहे? विशाल कोन. इकडं तुम्ही 180च्या आत कोणता पण काढा, तो काय झाला? विशाल कोन. कळालं? पहिला 0, दुसरा 0 ते 90 लघु, 90 अंशाचा असल्यावर काटकोन, 90 ते कोणता? विशाल कोन. आणि करेक्ट 180 अंशाचा असेल तर त्याला म्हणणार सरळ कोन किंवा त्याला म्हणणार स्ट्रेट अँगल. काय म्हणणार? स्ट्रेट अँगल किंवा सरळ कोन, स्ट्रेट अँगल. कळालं? आता एकदम 0 अंशाच्याला 0 नाव आहे डायरेक्ट. 90 अंशाच्या नाव काय आहे? काटकोन. 180च्या नाव काय आहे? स्ट्रेट कोन किंवा सरळ कोन. हा जो कोन आहे हा सरळ कोन आहे. किती प्रकार झाले आतापर्यंत? 5 झाले ना? हा, अजून 2 राहिले. प्रविशाल कोन यालाच म्हणतात रेफ्लेक्स अँगल. 180 पेक्षा जास्त आणि 360 पेक्षा कमी, म्हणजे जो आपण आता इथं कोन काढला होता, आता 180चा कास कसा काढला होता आपण? एकदम सरळ काढला होता. आता हा कोन कसा काढायचा आहे? 180 पेक्षा जास्त पाहिजे आणि 360 पेक्षा कमी पाहिजे. त्या कोणाला काय म्हणायचंय? हा, मग आता हा कोणता आहे? प्रविशाल कोन, रिफ्लेक्स अँगल. आता मी इथं जर दुसरा एखादा काढला, हा कोणता आहे? प्रविशाल कोन, रिफ्लेक्स अँगल. बाहेरून काढलाय आणि जर आतमधून मोजला असता तर मग काय झाला असता? हा मग झाला असता लघु. बाहेरून मोजला म्हणून तो झाला प्रविशाल कोन. कळलं? कळलं का नाही? आता मग जर एकदम या कोणाला म्हणलं जातं, इथं बघा फक्त एक बदल आहे. मला सांगा, स्ट्रेट अँगल ते आपला झिरो अँगल किंवा नल अँगल आणि याला फुल अँगल किंवा कम्प्लीट अँगल यांच्यामध्ये काय फरक आहे?
कम्प्लीट अँगल किंवा फुल अँगल आणि झिरो अँगल यांच्यात फरक काय आहे? हा, फक्त यांच्यात फरक काय आहे? मगाशी मी जो झिरो अँगल होता तो झिरो अँगल कसा दाखवला होता? असा दाखवला होता, एकावर एक रेषा लिहिल्या होत्या, याला मी म्हणलं झिरो अँगल. आणि इथं याला काय केलंय, फक्त असा राऊंड मारला इथं, म्हणून दोन्हींचं माप काय शून्यची. 360 अंश जरी गेला तरी काय होतोय, दिशा बदलती का? दिशा नाही, त्याच ठिकाणी येतोय माणूस, फक्त हा फिरून त्या ठिकाणी आलाय आणि हा फिरलाच नाही, पहिलाच त्या ठिकाणी. कोणांचे किती प्रकार? 7. सगळ्यांच्या ध्यानात आहे? सांगा बरं मग. शून्य कोन, लघु कोन, काटकोन, सरळ कोन, प्रविशाल कोन, पूर्ण कोन. इंग्लिशमध्ये नल किंवा झिरो अँगल, दुसरा अक्यूट अँगल, अक्यूट म्हणजे लहान लघु कोन, अक्यूट अँगल 90 अंशाचा असला तर राईट अँगल, 90 अंशापेक्षा मोठा असेल विशाल कोन, त्यालाच काय म्हणतात ऑब्ट्यूज, ऑब्ट्यूज अँगल 180 अंशाचा असेल स्ट्रेट अँगल, आणि 180 ते 360 पर्यंत रिफ्लेक्स अँगल, आणि 360 अंशाचा असेल तर फुल अँगल किंवा कम्प्लीट अँगल. ओके, 7 प्रकार क्लिअर, अजिबात काय अडचण नाही. बर, अजून पुन्हा कोणांच्या दोन जोड्या, काही जोड्या, दोन नाही 4 प्रकारच्या जोड्या. आता तशा समांतर रेषेमुळे होणाऱ्या कोणांच्या जोड्या वेगळ्या आणि कोणांच्या जोड्या वेगळ्या. आता हे आम्ही वेगवेगळे शिकवतोय तुम्हाला. समांतर रेषा आपण प्रकरणच पाहणार आहेत ते, त्यावेळेस तुम्हाला समांतर रेषामुळे तयार होणाऱ्या कोणांच्या जोड्या आपण घेणार आहेत. सध्या बघा संलग्न कोन, काय म्हणतोय मी? संलग्न कोन, यालाच म्हणतात ऍडजसंट अँगल. काय म्हणतात? Adjacent angle. Adjacent angle म्हणजे काय? ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू एक शिरोबिंदू, म्हणजे जो शिरोबिंदू आहे तो ते एकच आहे, शिरोबिंदू एक असून त्यांची एक भुजा ही सामायिक असते. एक भुजा काय पाहिजे? सामायिक पाहिजे. त्यालाच काय म्हणायचं? संलग्न कोन म्हणायचं. म्हणजे उदाहरणार्थ आता मी इथं दोन कोन काढले, तिकडे बघा, हा एक कोन आहे, हा एक कोन आहे, दिसतंय का नाही? दिसतंय ना? या दोन कोनांचा एक भुजा, एक भुजा, ही जी भुजा आहे ही भुजा कशी आहे?
सामायिक आहे ना. आणि शिरोबिंदू सुद्धा कसा आहे? सामायिक आहे. यांना काय म्हणायचं? एकमेकाचे संलग्न कोन. काय म्हणायचं? संलग्न. संलग्न एकमेकाला काय आहेत ते? संलग्न आहेत, चिटकलेले आहेत. संलग्न म्हणतात ना, जोडलेला आहे. जोडलेला असेल तरच त्याला संलग्न म्हणतात ना. आपण संलग्न शब्द वापरतो का नाही? ही संस्था कोणाशी संलग्न आहे? कोणाशी संलग्न आहे म्हणजेच कोणाशी जोडलेली आहे. थोडक्यात हे जोडलेलं आहे. एक भुजा आणि एक शिरोबिंदू यांचं कसं आहे? सामायिक आहे. बरोबर आहे. हा झाला संलग्न. काय झाला? संलग्न. किती अंशाचा आहे काय घेणं देणं आहे का? कसा का असा ना, फक्त काय पाहिजे? जोडलेला पाहिजे. काय पाहिजे? जोडलेला. जोडलेला असला की त्याला म्हणायचं संलग्न. Okay, adjacent angle. त्याच्यानंतर रेषीय जोडीतील कोन, यालाच लिनियर अँगल म्हणतात. रेषीय जोडीतील, रेषीय जोडीतील कोन म्हणजे इथं बघा, जे कोन संलग्न पाहिजे. काय पाहिजे? संलग्न पाहिजे. आणि ज्यांच्या मापाची बेरीज, आता जे संलग्न पाहिजे याचाच अर्थ काय? एकमेकाला जोडलेले पाहिजेत. संलग्न म्हणजेच काय? त्यांचे एक शिरोबिंदू आणि एक भुजा काय पाहिजे? कॉमन पाहिजे. परंतु त्यांच्या ज्या असामायिक भुजा आहेत त्या असामायिक भुजा ह्या परस्पर विरुद्ध दिशेत पाहिजेत. कशा पाहिजेत? मग आता ह्या दोन्ही परस्पर विरुद्ध दिशेत जर घेतल्या तर मला सांगा या दोन कोणांच्या मापाची बेरीज किती येईल? किती येणार? कारण त्या सरळ एकमेकाच्या विरुद्ध दिशेत गेल्या म्हणजे 180 अंशाचा कोन होतोय, बरोबर का नाही? मग हा जर कोन 120 अंशाचा असेल तर हा कोन किती अंशाचा असेल? 60 अंशाचा असणारच फिक्स. रेषीय जोडीतील कोणांच्या मापाची बेरीज किती असते? 180 अंश येणारच. रेषीय जोडीतील कोणांच्या मापाची बेरीज 180. जर हा 110चा असता तर हा 70चा असता. कळतंय का नाही? पण इथं एक महत्वाची अट काय आहे? महत्वाची अट काय आहे? त्यांच्या असामायिक भुजा परस्पर विरुद्ध दिशेत आहेत. एक भुजा तो कोन संलग्न आहे. संलग्न आहे म्हणजेच एक भुजा आणि शिरोबिंदू कसा आहे? सामायिक आहे. कसा आहे? सामायिक आहे. समजलंय? दोन प्रकार कळाले? बर, आता इथं दिलंय पूरक कोन, याला सप्लिमेंटरी अँगल म्हणतात. आता सप्लिमेंटरी अँगल आणि आपला रेषीय जोडीतील कोन म्हणजेच आपला हा लिनियर अँगल, हे दोन्ही पण जवळजवळ सारखे, थोडासा फरक आहे यांच्यात. काय फरक आहे?
की प्रत्येक रेषीय जोडीतील कोन हा पूरक कोन असतोच. काय म्हणलं मी? रेषीय जोडीतील कोन हा प्रत्येक रेषीय जोडीतील कोन हा पूरक कोन असतोच. कारण पूरक कोनाची व्याख्या काय सांगितली? ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश येते ते परस्परांचे पूरक कोन असतात. मग आता इथं बघा, या कोनाचं माप जर मी 120 लिहिलं आणि याचं माप जर मी 60 लिहिलं तर मला सांगा हे दोन परस्परांचे काय असणार? पूरक कोन असणार आहेत. काय असणार आहेत? परस्परांचे पूरक कोन असणार आहेत. हा जर 120 आहे, ज्यांच्या दोघांच्या मापाची बेरीज 180 अंश येते त्यालाच काय म्हणायचं? मग मी म्हणलं हा कोन दिला, मी म्हणलं हा कोन 120 अंशाचा आहे आणि हा कोन मला माहितीच नाही किती अंशाचा आहे, पण हे दोन्ही परस्परांचे पूरक कोन आहेत, याचं माप किती? मग तुम्ही काय करणार? 180 अंशातून, कारण तुम्हाला माहिती आहे दोन्हींच्या मापाची बेरीज 180, 180 अंशातून तुम्ही काय करणार? तो कोन वजा करणार. कोणता? हा दिलेला. 120 वजा केले की राहिलेला काय? 60. याचा पूरक कोन किती अंशाचा झाला? 60 अंशाचा. कळाला? कळाला की नाही? परंतु तुम्हाला इथं काय सांगितलंय, ज्या दोन कोणांच्या मापाची बेरीज 180 अंश येते, मला सांगा मी इथे एक कोन काढला, बघा इथे एक कोन काढला, हा किती अंशाचा काढला? 110 अंशाचा काढला. आणि इथे एक कोन काढला पुन्हा दुसरा, हा किती अंशाचा काढला? 70 अंशाचा काढला. मला सांगा हे दोन परस्परांचे पूरक कोन असणार आहेत का नाही? नाही. कशामुळं असणार आहेत ना? हे दोन्ही परस्परांचे पूरक कोन आहेत का? कारण इथं कन्सेप्ट काय सांगितली, ज्या दोन कोणांच्या मापाची बेरीज ते परस्परांचे पूरक कोन. मग हा वेगळा आहे तो वेगळा आहे, काय घेणं देणं नाही यांच्यात. मग तुम्हाला सांगितलंय का रेषीय जोडीतील कोणात आणि याच्यात फरक काय आहे? हाच आहे. हा पूरक कोन आहे, हा पण पूरक कोन आहे, हा रेषीय जोडीतील कोन आहे, पण हा रेषीय जोडीतील आहे का? नाही. म्हणजे प्रत्येक रेषीय जोडीतील कोन हा पूरक कोन असतोच, पण प्रत्येक पूरक कोन हा रेषीय जोडीतील कोन असू शकत. हा पूरक कोन आहे पण रेषीय जोडीतील कोन नाही. हा रेषीय जोडीतील कोन आहे ना तो पूरक कोन असणारच, कारण इथं संलग्न कोन आहे. हा कसा आहे? हा संलग्न आहे का? नाही, हा संलग्न नाही, परंतु हे परस्परांचे पूरक कोन आहेत. पूरक कोणामध्ये काय आहे? रेषीय जोडीतील कोणात आणि पूरक कोणात हाच फरक आहे. पूरक कोन वेगवेगळे असतील चालतंय, ज्यांच्या कोणांच्या मापाची बेरीज 180 चाली पाहिजे. इथं मात्र बेरीज तर 180 येणारच आहे, कारण त्या दोन्ही भुजा परस्पर विरुद्ध आहेत, पण ते एकमेकाचे संलग्न कोण असले पाहिजेत. संलग्न असतील तरच त्याला रेषीय जोडीतील म्हटलं जातं, तरच रेषेची जोडी होईल.
कळतंय का नाही? कळाला फरक? किती जोड्या पाहिल्या? 3 पाहिल्या. कोणकोणत्या? ऍडजेसंट अँगल, संलग्न कोन, दुसरा हा लिनियर अँगल, आणि दुसरा काय पाहिला? पूरक कोन, सप्लिमेंटरी अँगल. अजून एक पाहायचं आहे कॉम्प्लिमेंटरी अँगल. कॉम्प्लिमेंटरी काय कशाला म्हणायचं? ज्या दोन कोणांच्या मापाची बेरीज 90 अंश येते त्यांना काय म्हणायचं? परस्परांचे कोटी कोन. मग आता मी इथे एक कोन लिहिला, इथं बघा, हा लिहिला 40 अंशाचा आणि इथे एक कोन लिहिला 50 अंशाचा. मला सांगा, हे परस्परांचे कोटी कोन आहेत का? आहेत का नाही? आहेतच. काय घेणं देणं नाही. दोन्हींच्या मापाची बेरीज 90 येते ना, ते परस्परांचे कोटी कोन आहेत. आणि मी आता इथं एक काढला, हा काढला 40 अंशाचा आणि हा काढला 50 अंशाचा. हे परस्परांचे कोटी कोन असतील का? बेरीज 90 अंश येते ना, कसे का असणार, घेणं देणं नाही. ते जोड संलग्न असू द्या नाही तर संलग्न नसू द्या, ते परस्परांचे काय येतं? कोटी कोण असणारच. चार प्रकार कळाले. कोणाच्या चार जोड्या कळाल्या? कोणाचे प्रकार किती? 7. कोणाच्या जोड्या किती? 4. कोणकोणत्या? संलग्न कोन, रेषीय जोडीतील कोन, पूरक कोन, कोटी कोन. पूरक कोन कसा ओळखायचा? ज्या दोन्ही कोणांच्या मापाची बेरीज 180 असते. कोटी कोन ज्या दोन कोणांच्या मापाची बेरीज. मग मी म्हणलं 30 अंशाच्या कोणाच्या कोटी कोणाचं माप किती? 90 मधून वजा करावा लागेल ना. ज्याचा कोन 30 अंशाचा एक आहे आणि त्याचा कोटी कोन विचारला, मग 90 मधून 30 गेले, राहिला किती? 60. 30 अंश कोणाच्या कोटी कोणाचं माप किती? 60 अंश. आणि मी म्हणलं 30 अंश कोणाच्या पूरक कोणाचं माप किती? 150. तो 180 तो वजा करायचा, किती होईल? कळतंय ना? ओके. मग आता मी याच्यावरती तुम्हाला अजून थोडेसे दोन कन्सेप्ट आहेत तेवढे सांगतो. कोन दुभाजक. दुभाजक याचाच अर्थ कळतो तुम्हाला? दुभाजकचा अर्थ कळतो नाही? कोणांना दुभाजक, कोणाचे दोन भाग करणारा. दुभाजक कशाला म्हटलं जातं? रोड दुभाजक पाहता का नाही तुम्ही? दुभाजकच असतात ना, त्याला डिवायडर म्हणतात तुम्ही इंग्लिशमध्ये. रोडला काय करतात? दोन भाग करतात, ते काय असतात? दुभाजक. मग कोणांचे जो दोन भाग करतो त्याला काय म्हटलं जाणार आहे? दुभाजक. काय म्हटलं जाणार आहे? दुभाजक. मग पण दुभाजकांनी समान भाग केले पाहिजेत. कसे भाग केले पाहिजेत? नुसतेच दोन भाग करायचे नाही, ते कसे भाग असले पाहिजे? समान. जर हा कोन 60 अंशाचा असला ना, हा 60, तर हा कोन कितीचा होणार आहे? 30चा. हा कोन जर समान भाग होत असतील, ज्यामुळे, ज्या रेषाखंडामुळे, ज्या किरणामुळे इथं किरणच ना, ज्या किरणामुळे कोणाचे समान दोन भाग होतात, एकरूप दोन भाग होतात, समान म्हणजे एकरूप दोन भाग होतात, त्याला काय म्हणायचं? कोन दुभाजक. काय म्हणायचं? कोन दुभाजक. आणि अजून एक गोष्ट आहे काय? लंब, लंब रेषा म्हणजे एक रेषा आहे. लंब रेषा म्हणजे काय? जी रेषा 190 अंशामध्ये हिला छेदत असते तिला काय म्हटलं जातं? लंब रेषा. म्हणजे इथं ही यांच्यामधलं माप किती अंशाचं असणार आहे? 90 अंशाचंच असणार आहे. मग काटकोनातच जी छेदते ना तिला काय म्हटलं जातं? लंब रेषा म्हटलं जातं. ओके, चालायचं पुढं. मग आता एकदम सोपे सोपे प्रश्न घेणार आहे मी. आता जेवढं शिकवलं ना तेवढ्यावरच आधारित. हा, मग आता मला सांगा 138 अंश या कोणाच्या पूरक कोणाचं माप किती? आता पूरक कोण काय काय केलं आपण? 180 तून काय केलं? 138 वजा केले, मग आपल्याला कळालं किती अंशाचा आहे? 42 अंशाचा. सोपं आहे ना? बरं, आता पुढचा घ्या बरं. 58 अंश कोणाच्या कोटी कोणाचं माप किती? काय केलं तुम्ही? 90 मधून 58 वजा केले, मग कळालं 32 अंशाचा कोन होतो. हा, आता पुढे चला सांगा. म्हणजे आता थोडं थोडं आहे का नाही, थोडं थोडं अवघड करायला पाहिजे ना. या कोणाच्या पूरक कोणाचं माप किती? आता इकडे बघा, तुम्हाला काय सांगितलं? 180 तून वजा करायचंय ना, दिलेला कोन वजा करायचा आहे. कोणता आहे कोन? 90 अधिक ए अंश, बरोबर आहे ना? मला सांगा याच्या बाहेर जर ऋणचिन्ह आहे तर आतल्याचे चिन्ह काय होतात? बाहेर जर ऋणचिन्ह असेल तर आतल्या संख्येचे चिन्ह विरुद्ध होतात, विरुद्ध होतात डायरेक्ट. धनच्या धन असला तर ऋण होईल, ऋण असलं तर मग आता इथं काय होईल? 180 वजा, वजाच होईल का आता? कारण इथं काय याला अधिक चिन्ह आहे, वजा गुणिले अधिक काय होतं? शत्रूचा मित्र आपला कोण असतो? शत्रू. आणि इथं याचं पण काय आहे? वजा गुणिले अधिक काय होणार आहे? वजाच. म्हणजे धनचिन्ह असलं तर ऋण होतं, ऋणचिन्ह असलं धन होतं. बाहेर जर ऋणचिन्ह असेल तर चिन्ह विरुद्ध करायचे, आतल्याचे जे चिन्ह आहे ते विरुद्ध करून टाकायचे. 180 तून 90 गेले, किती राहिले? 90. कोणते? धन करून आणि ऋण वजा हे अंश. ऋण येईन का धन येईन? हे ऋणचिन्ह. हा, म्हणजे हे उत्तर काय आलं? हे कुठं दिसतंय का? कुठे? 1 नंबर मध्ये. कळलं ना? आता कोणी चुकायला नाही पाहिजे. आता चला हा प्रश्न सांगा मला. 180 वजा ए अंश या कोणाचं, याच्या पूरक कोणाचं माप किती? परीक्षेला आलेले प्रश्न आहे ते.
180 वजा ए. तुम्हाला क्रियाच जमत नाही त्याचे उत्तर असे देते. नीट सोडवा, मांडून घ्या, करा आपापल्या वहीत नीट. वर्कबुक भूमितीचे आहेत का तुमच्याकडं? नाही तर ना घेऊ पण नका. हा, तुझ्या लिहून घे वर्कबुक मध्ये लिह. 2 नंबर किती येईल? 2 नंबर येईल. इकडे बघा आता काय होणार आहे, 180 मधून वजा करायचंय. काय वजा करायचंय? 180 वजा ए अंश. आता मला सांगा, इथं जर वजा चिन्ह आहे तर इथं धन चिन्ह असलं तर याचं काय होणार आहे? ऋण. मग आता 180 मधून हे 180 गेले, पुन्हा इथं ऋण चिन्ह आहे तर याचं काय होईल? धन. मग आता इथं धन 180 आणि ऋण 180 काय झाले? 0. 0 म्हणल्यावर लिहायची गरज आहे का? राहिलं काय उत्तर मग? धन ए अंश. म्हणजे उत्तर काय पाहिजे? 2 नंबर पाहिजे. परीक्षेला आलेले प्रश्न येते, सोपं सोपं म्हणतो आपण, कन्सेप्ट क्लिअर नसली की चुकतं. बरं, आता हे जे आहेत ते आपण आता हे लय येतं, हे तुमचं समजून सांगावं लागेल तुम्हाला. आता तुम्हाला हे सगळे परीक्षेला आलेले प्रश्न आहेत बघा. एका कोणाचा पूरक कोन किती सोपं आहे. पूरक कोन आणि काटकोन कळलंय ना आपल्याला, कोटी कोन. आता काय सांगितलं, एका कोणाचा पूरक कोन हा त्याच्या कोटी कोणाच्या 7/2 पट आहे, तर त्या कोणाच्या कोटी कोणाच्या पूरक कोणाचं माप किती? सगळा गोंधळात टाकलाय, प्रश्न समजणार नाही बार 2-4 वेळा वाचूस तर. पुन्हा मांडणी कशी करायची? सोपंच आहे सगळं, पण कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे, सोल्युशन कुछ पता नाही. चला हे आपण काय करू उद्याच्याला पाहू. थांबायचं मग आता आज. कोणाला आतबायचं असलं तर आतबू शकता, सोडून बघा.